नमस्कार. अँटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. 9 ऑक्टोबर रोजी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन आणि अँटो रिक्षा बंदची घोषणा करण्यात आली आहे. टू व्हीलर प्रवासी सेवा तात्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली. तसेच मुक्त रिक्षा परवाना बंद करण्याची मागणी समितीने केली. इलेक्ट्रिक रिक्षातून होणारी अतिरिक्त प्रवासी वाहतूक थांबवावी अशी मागणीही करण्यात आली आहे. राज्य सरकारने स्थापन केलेल्या कल्याणकारी मंडळावर प्रतिनिधी नियुक्तीची मागणीही संघटनेने केली आहे. CNG fitting ट्रेसिंगची फी 2800 ऐवजी 500 रुपये करण्यात यावी अशी आग्रह नेत्यांनी मांडला. ओला उबेर सेवांची शासनाने ठरवलेल्या दरपत्रकानुसार व्यवसाय करावा अशी मागणी आहे. नांदेड जिल्ह्यासह राज्यभरातील अवैध प्रवासी वाहतूक थांबवावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या खालील मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नरेंद्र गायकवाड प्रदेश अध्यक्ष, वैजनाथ देशमुख प्रदेश कार्याध्यक्ष, मिरमा नवाब बेग मराठवाडा अध्यक्ष, शेख अजिज जिल्हाध्यक्ष कृती समिती नांदेड, बालाजी कोकरे प्रदेश उपाध्यक्ष, इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 news Nanded, प्रतिनिधी प्रदीप मगरेसह अनिशा दोडके.
मागले, काय मागणी केली, काय निवेदन होतं?
आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ऑटोची आणि टॅक्सीची या ठिकाणी रजिस्टर्ड ज्याच्या ज्याच्या संघटना आहेत त्याची कृती समिती आहे. त्या कृती समितीचं नाव आहे ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती. जवळपास 668 संघटना, रजिस्टर्ड संघटना या कृती समितीसोबत आहेत. या कृती समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे साहेब आहेत आणि मी प्रदेशाध्यक्ष आहे. हे पद पूर्वी मुंबईचे शरदराव साहेबाकडे होतं. त्यानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्याकडं दिलेलं आहे. आणि येणाऱ्या 9 तारखेला पूर्ण राज्यव्यापी बंद आहे. त्या बंदमध्ये आमच्या अत्यंत काय अशा मागण्या अशा आहेत, बंद आणि त्या RTO ऑफिसच्या किंवा कलेक्टर ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन आहे. तुम्हाला बी सर्वांना आश्चर्याचा धक्का बसेल मी बोलत असताना. आता येणाऱ्या काळामध्ये आता ऑटो रिक्षा तर परवाना आहेच, टॅक्सीला परवाना आहे, पण येणाऱ्या काळामध्ये टू व्हीलरवर सुद्धा प्रवासी वाहतूक करायचं त्या शासनाचं धोरण आहे आणि शासनाने ते पास केलेलं आहे. आणि त्याचं म्हणणं असं की ज्या जिल्ह्यामध्ये 1 लाख लोकसंख्या आहे शहरामध्ये, तिथं त्यांनी ते टॅक्सी, टू व्हीलर टॅक्सी देणार आहेत. म्हणजे पहा ना, भविष्यामध्ये किती अडचण येणार आहे. आम्हाला परमिट आहे, टॅक्सी आम्ही म्हणजे पासिंग करता, रोड टॅक्स भरता, प्रदूषण आहे, इन्शुरन्स आहे, एवढं करीत असताना 40-50 हजार रुपये वर्षाला टॅक्स शासनाला भरता आणि परिवाराचा उदरनिर्वाह करता. तर त्याच्यामुळे हे बाबा ते टॅक्सीला परवाना देऊ नये आणि येणाऱ्या काळामध्ये ते धोकादायक बी आहे. मोटरसायकल कोणत्या एखादी महिलेला तो माणूस कुठीकडे घेऊन गेला, काही गेलं तर ते सुद्धा वाईट आहे. आमचं म्हणणं त्याला देऊन आमच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये असं आमचं म्हणणं आहे. आता नांदेड शहरामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात एक ई रिक्षा निघाली, इलेक्ट्रिक रिक्षा, चार्जिंग गाडी निघाली पिवळ्या टाईपची. त्या गाडीमध्ये 7-7, 8-8, 10-10 लोक बसायला येतं आणि त्या गाडीला परवाना नाही साहेब, परमिट नाही. जर त्या गाडीचं काही नुकसान झालं, गाडीचा जर अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला तर ते प्रवाशाला काही पैसे भेटणार नाहीत असं आमचं म्हणणं आहे.
अँटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना ही महाराष्ट्राची आपली एक मोठी आघाडी आहे. ऑटोचं तुम्ही युनियन करताय. मुंबईच्या बाहेर, पुण्याच्या मेट्रो सिटीच्या बाहेर पहिल्या प्रथम प्रदेश अध्यक्षाचं पद संघटनेचं आपल्याकडे आलेलं आहे. तर या निमित्तानं हा तुमचा या जिल्हा आहे, तुम्ही इथल्या बालेकिल्ला मानला जातो. या बंदच्या अनुषंगाने किंवा या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आपलं काय नियोजन आहे, किती संघटना सहभागी होतील आणि ऑटोची आपले सगळे बांधव आपला प्रतिसाद देतील काय? 100% बंद असेल का ते?
नाही नाही आता कसं आहे, आता माझ्यासोबत आता महाराष्ट्राचे प्रदेश कार्याध्यक्ष वैजनाथ भाऊ देशमुख आहेत. या ठिकाणी मराठवाड्याचे अध्यक्ष आमचे मिर्झा नवाब बेग आहेत आणि या कृती समितीचे अध्यक्ष शेख अजीज आहेत. आता आमच्यासोबत या उद्याच्या संपामध्ये जवळपास 23 संघटना आहेत आणि हे आमच्या जे मागणी आता हे जे आमच्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत. आज निवेदन देण्यासाठी आम्ही 10-15 संघटनेचे लोक आलो होतो. 9 तारखेला नांदेड बंद राहील, महाराष्ट्र बंद राहील आणि सगळे आमचे कार्यकर्ते येतील. आमचा विषय असं आहे, आम्हाला जर एखादी आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आम्हाला जर एखादी आंदोलन करावं लागलं, आमचं जर वाहन बंद ठेवावं लागलं तर त्या दिवशी आमच्या घरची चूल पेटणार साहेब. आमची एवढी म्हणजे आर्थिक परिस्थिती अशी आहे. इथं या महाराष्ट्र या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणता कारखाना नाही, कोणती MIDC नाही, कोणता औद्योगिक वसाहत नाही. ग्रामीणचे लोक आता तिकडचे आपल्या खेड्यापाड्यात यायले तर ना पोराचं लग्न झालं की त्याला ऑटो घेऊन द्यायला तर आणि ऑटो चालवून तू संसार नांदेडलाच कर माहित. आता इथं एवढे ऑटो झाले तर नांदेड शहरामध्ये प्रवासी कमी आणि ऑटो जास्त होऊन गेले. सगळ्या उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचं दुसरे म्हणणं आहे, शासनानं कल्याणकारी मंडळ निर्माण केलेलं आहे, तर कल्याणकारी मंडळावर अनुभवी माणूस जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे साहेब आहेत त्याला या ठिकाणी कल्याणकारी मंडळाचा आदेश करावं आणि प्रत्येक RTO ऑफिसच्या प्रत्येक RTO कार्यालयाच्या तिथं आमचे स्थानिक प्रतिनिधीला दोन दोन प्रतिनिधीला तिथं संधी द्यावी असा आणि अनेक अशा मागण्या आहेत. यानंतर आमचे वैजनाथ भाऊ देशमुख दोन मिनिट बोलतील, मराठा अध्यक्ष आमचे मिर्झा नवाब बोलतील. आणि 9 तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील, आता मी तुम्हाला सांगतो, मी 2-3 दिवस मी मुंबईचा दौरा केला. आता मीरा भाईंदर असेल, अंधेरी, सांताक्रूज, तुमचा कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर सगळा भाग पूर्ण जिथे जिथे तिथल्या सुद्धा टॅक्सी सगळ्या बंद होऊन आणि आमच्या हक्काच्या मागण्यासाठी आम्ही करालो. आता उद्या जर टू व्हीलर आली तर किती अवघड होणार आपल्या नांदेडमध्ये. एक बी आधी कारखाना नाही आणि टू व्हीलर प्रवासी वाहतूक करून आली ते लोक मरून जातील. आज बघा, जो आता ऑटो जो आहे ना आधीचा, त्या ऑटोमध्ये 3-4 प्रवासी बसतात आणि इलेक्ट्रिकल जे वाहन दुसरं आहे त्यामध्ये 8 प्रवासी बसायले तरी डोळे झाप पोलीसवाले करत आहेत.
मध्ये आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर बाबा कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्राचे ऑटो रिक्षा चालक मालक कृती समितीचे सन्माननीय नरेंद्रजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व 36 जिल्ह्यामध्ये सन्माननीय कलेक्टर साहेबाला आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी ह्या कलेक्टर ऑफिसला आलो. ह्या ठिकाणी सन्माननीय नवाब बेग असतील, आमचे मिर्झा नवाब बेग, जिल्हाध्यक्ष शेख अजीज, राजू रॉक, गौसभाई हे सर्व. आणि बांधवांनो, मुळात एक तुम्हाला सांगतो, ह्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या संघटना आहेत कृती समितीमध्ये, ह्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करत असताना कोणी भारतीय जनता पार्टीचं काम करतो, कोणी राष्ट्रवादीच करतो, कोणी शिवसेनेचं करतो, कोणी एमआयएमचं करतो, कोणी काँग्रेसचं करतो. परंतु या सगळ्या संघटना बाजूला सारून आम्ही जेव्हा आमच्यावर अन्याय होतो तेव्हा आम्ही सगळं कृती समितीच्या माध्यमातून आंदोलन पेटवण्याचं काम करतो. महाराष्ट्राचा इतिहास आहे, जेव्हा बी नांदेड जिल्ह्यातून ठिणगी पेटते ते आम्हाला न्याय भेटल्याशिवाय राहत नाही. परंतु बांधवांनो, जसं आमच्या नरेंद्र गायकवाड साहेबांनी अध्यक्षांनी सांगितलं की बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासूनच्या मागण्या आहेत, का एक दोन आमच्या मागण्या मान्य झाल्यात, परंतु आम्हाला शासन दरबारी कुठलाच न्याय भेटत नाही. जोपर्यंत आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन पेटिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. भविष्यामध्ये उद्याच्या 9 तारखेला संपूर्ण महाराष्ट्र बंद राहीलच आणि आमच्या ऑटो चालक नांदेड जिल्ह्याचे 100% आम्हाला साथ देतील, प्रतिसाद भेटेलच. आणि जर आम्हाला ह्याच्यानंतर जर आम्हाला न्याय जर भेटला नाही तर भविष्यामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये नरेंद्रजी गायकवाड बाबा कांबळेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको केल्याशिवाय आमच्या न्याय मागण्याच्या हक्कासाठी आम्ही रास्ता रोको करू. ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलनाचं स्वरूप राहील. याची मीडियाच्या माध्यमातून सर्व आमच्या ऑटो चालकांना आदरणीय कलेक्टर साहेब आम्हाला न्याय देतील असा विश्वास नांदेड जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही मागणीचं निवेदन दिलेलं आहे. 100% आम्हाला न्याय देतील. जर न्याय नाही दिला तर लोकशाही मार्गानं आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या ऑटो रिक्षा चालक मालक सर्व ऑटो रिक्षा चालकाला घेऊन भव्य स्वरूपाचं उग्र स्वरूपाचं भविष्यात आंदोलन करू.
ऑल इंडिया ऑटो चालक मालक टैक्सी कृति समिति के अध्यक्ष माननीय बाबाजी कांबळे साहब के आदेश पर आज महाराष्ट्र के अध्यक्ष जनाब नरेंद्र जी गायकवाड़, महाराष्ट्र के कार्याध्यक्ष जनाब वैजनाथ भाऊ देशमुख, नांदेड़ के कृति समिति के अध्यक्ष शेख अजीज, मेरे दोस्त गौस भाई, राजू रॉक, विनकरे, इन तमाम का एक शिष्टमंडल आज नांदेड़ के कलेक्टर ऑफिस पहुंचकर बाबा कांबळे साहब की क़यादत में महाराष्ट्र के अंदर एक दिन का धरने आंदोलन, महाराष्ट्र के ऑटो चालक मालकों की न्याय दिलाने के लिए एक धरने आंदोलन और बंद का एक ऐलान किया गया है. उस ऐलान का इत्तला और निवेदन देने के लिए माननीय कलेक्टर ऑफिस पहुंचकर हमने माननीय जिला अधिकारी साहब को एक निवेदन दिया और उनसे ये निवेदन को ऊपर फॉरवर्ड करने के लिए कहा गया है और उनसे हमारे महाराष्ट्र के अध्यक्ष श्री नरेंद्र गायकवाड़ जी ने ये कहा कि उस दिन नांदेड़ के जो लोकल लोग हैं, जो यहाँ का प्रशासन है, उनकी एक मीटिंग लगाए ताकि हमारे यहाँ लोकल के मुद्दे और हमारे जो महाराष्ट्र के मुद्दों को उसमें उनके जरिए से हल किया जाए। इस तरीके की हमने मांगनी का निवेदन दिया और साथ ही मैं मराठवाड़ा का अध्यक्ष होने के नाते नांदेड़ के तमाम ही जितनी भी समझो संगठनाएं हैं जो हमको सपोर्ट भी करती है और जो हमको सपोर्ट नहीं भी करती है, मैं उनसे हाथ जोड़कर और कड़कड़ी की विनंती करते हुए, क्योंकि ये ऑटो चालक मालक का मसला है, उनकी रोजी रोटी टैक्सी चालकों का मसला है, उनकी रोजी रोटी का मसला है। आने वाले दिनों में महाराष्ट्र का शासन का जो धोरण है वो यहाँ पर जो ऑटो चालक मालक टैक्सी चालकों की जो परिस्थिति है, महाराष्ट्र के किसान से बदतर उनकी भी परिस्थिति हो गई है। इसीलिए वो अपनी परिस्थिति से बाहर निकलने के लिए मैं तमाम संगठनाओं को हाथ जोड़कर विनंती करता हूं कि इस बंद के अंदर शामिल हो और कलेक्टर ऑफिस पर पहुंचकर अपना एहतजाज दर्ज करने की अपील।